मुंबईतील खार हा परिसर हा उच्चभ्रूंचा परिसर मानला जातो. या परिसरामध्ये अनेक सेलिब्रिटी आणि क्रिकेटपटूंचे घर आहे. रणवीर सिंग आणि दीपिका पादुकोण, सलमान खान, रणबीर कपूर, आमिर खान, के.एल. राहुल व त्याची पत्नी आथिया शेट्टी यांसारखे अनेक सेलिब्रिटी या परिसरात राहतात. या परिसरात आता लोकप्रिय संगीतकार, गायक, दिग्दर्शक म्हणून आपली ओळख निर्माण करणारे अवधूत गुप्ते यांनी घर घेतले आहे. या घराची किंमत तब्बल 7 कोटी 75 लाख असल्याचे म्हटले जात आहे. हे घर अवधूत आणि त्याची पत्नी गिरिजा गुप्ते या दोघांनी मिळून घेतले आहे. मुंबईतील खार परिसरातील रुस्तमजी पॅरामाऊंट नावाच्या इमारतीमधील 16व्या मजल्यावर त्यांचे हे घर असून त्यांनी केवळ स्टॅम्प ड्युटी म्हणून 46 लाख इतकी रक्कम भरली आहे. खारसारख्या उच्चभ्रू परिसरामध्ये घर घेतल्यामुळे सध्या अवधूतला सोशल मीडियाद्वारे त्याचे चाहते शुभेच्छांचा वर्षाव करत आहेत. अवधूतने आजवर अनेक चित्रपटांना खूप चांगले संगीत दिले असून त्याने खूप चांगली गाणी देखील मराठी चित्रपटसृष्टीला दिली आहे. एवढंच नव्हे, त्याने दिग्दर्शित केलेल्या झेंडा या चित्रपटाला प्रेक्षकांची प्रचंड पसंती मिळाली होती. तसेच सारेगमप या शोचे परीक्षणही तो करतो. तसेच खुपते तिथे गुप्ते हा त्याचा शो चांगलाच गाजला होता. काही महिन्यांपूर्वी या शोचा तिसरा सीझनही आपल्याला पाहायला मिळाला होता. अवधूतला त्याच्या या नवीन घरासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.